gavcha gondhal सगळ्यात भारी, gavcha gondhal सगळ्यात भारी, gavcha gondhal सगळ्यात भारी भारी, gavcha gondhal सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी, gavcha gondhal सगळ्यात भारी भारी, gavcha gondhal सगळ्यात भारी भारी, gavcha gondhal.
चल बया, पाणी तरी पिती आणि त्या गाबड्याला हुडकाय जाती पहिलं. कुठं गेलंय काय माहिती. वैताग दिलाय त्या एक पोराने, बापाने एकीकडून लेकाने एकीकडून. आ गिळायचं तरी हाय का त्याला, खायचं तरी ध्यान. चल बाय, जाती आता, पाऊस पाणी आलाय जवळ, जाते आता. हे पोरग एक कुठं गेलंय आणि कुठं नाही, त्याला खाण्यापिण्याचं सुद्धा लक्ष नाही. आ काय करायचं? दार बाय राहू दे, मरू दे आता, नाही लावत दार पण, मरू दे तिकडं. पाऊस आलाय बाया, पोराचं तर काय कळाना बाया. आलंय कुणाच्या तुमच्याकडे आलाय का हो गोटिया? कुठं गेलाय काय माहिती बया, कुठं गेलंय पोरग काय माहिती बाया. अजून बी येईना, जेवला नाही काय नाही. हा बापाच ऐकत नाही, माझं ऐकत नाही. गोटिया, ए गोटिया, बया कुठं गेलंय पोरग बाया?
नको आता, पाऊस येतोय.
गावा नाही कवाच्यानी हुडाकती मी. हा कुठं गेलंय कुणास ठाव बघ.
जेवलाय का तू? का
अरे गोट्या आलता का इकडं आता बाय? अरे काय आहे गोट्या? अरे तुला काय लाज बीज आहे का नाही?
जेवलाय का?
घरची काळजी बीज आहे का नाही? चल, हा फिरतोय किती सकाळ धरणी.
काय करावं काय सुचत नाही. ती पण कुठे गेली काय माहिती, घरात नाही काय नाही. डोक्यावर कर्ज झालं एवढं, त्या सरपंचाकडनं पैसे काढले पोरासाठी, पण त्याच्यात पण काय भागत नाही.
काय करू आता? अजून पैशाची तरतूद कुठनं करून कोण देणार आहे मला? काम नाही, धंदा नाही, काय नाही. एक काम करतो आता, कामाचं कुठतरी बघतो, तेव्हा कुठे जरा पैशाला हातभार लागल. हे काय आहे, थोडेफार पैसे सरपंचाकडनं घेतलेले आणि कामाचे काय पैसे येतील ते दोन्ही मिळून मग पोराचं काहीतरी भवितव्य ठरवू. ही पण बया कुठे गेली काय माहित, मी जातो काम धंद्याच बघ. बाई बी कुठे गेली काय माहित, घर सोडून. गाबड बी घरात थांबत नाही, ही बाई बी नाही.
तात्या कस काय?
अहो तर मला माहित नाही कसं काय झालंय.
आता काय मला तर वाटलं की ती पीएन मिळून काय झालंय का काय.
काय माहित भाऊ, चला लवकर.
चला चला सांगू मावशीला जाऊन आधी सांगू पटकन.
हा चला लवकर चला.
तात्या काय बी करा बर का, हे लय अवघड झालंय, चांगलं नाही.
अहो तर काय खरं लय लागले बा, काय चला हो
चला तात्या काहीतरी बघितलं पाहिजे, नाही तर आपल्याला अवघड होईल.
लय बा हे झाले, अव- अवघड झाले बा.
जे काय असेल ते तुम्ही सांगा,
माझ्या
तुम्ही सांगा. आता डोळ्यानं बघितलंय.
हो मी सांगतो की मी द्या की.
आवाज देऊ का? मावशी, अ मावशी, हा
काय रे अर्जुन?
बाई, अहो अण्णाचा ऍक्सिडेंट झालाय.
काय बाई, काय
ती काय रोडवर तिकडं
साडेसाती माग लागली काय माहिती. आता कसं देवा, कुठल्या दवाखान्यात नेलंय, कुठं पडल्यात?
तर अजून नाही काय ठरलं, ते रोडवरच आहेत अजून. चला लवकर.
आता कसं काय करू बया, अहो कुठं पडल्यात?
अहो नका पटकन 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 चला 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 पटकन थांबा, थांबा,
चला चला लवकर, कुठं आहे ते? अहो, कुठं आहे ते?
चल
थांबा.
चला. तात्या, तुम्हाला अजिबात काम नाही.
उचला उचला.
हा, सांगतो
अहो सांगावं तर लागणारच की.
आओ.
ही तात्यांना ठेवला गोळ करून.
नाही नाही.
हा
अयो, कसं पडल्या तर या. अहो तात्या उचला की पटकन उचला. अयो रक्त बघा किती आलं.
तात्या धरा धरा पलीकडून.
उचला उचला पटकन.
तात्या पलीकडे धरा.
चला लवकर तात्या, धरा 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 लवकर.
अहो सायकल काय धरताय तात्या?
हा हा, हे धरा की तात्या लवकर.
काय पाय कशाला लावायचं का मावशी?
अरे बाबा मला माहिती आहे बा, इथं येऊन पडतेल आणि लागल त्यांना.
बसून द्यावायचं. काय राव तात्या, अवघड झालंय गड्या.
काय करणार?
चला चला अण्णा,
चला मी चप्पल घेते. चला थांबा थांबा थांबा. हा हा तात्या असं फिरा तुम्ही, असं फिरा.
बसा बसा, हळू हळू बसा. जाऊ आतमध्ये, पाय घ्या आतमध्ये, घे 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 पाय आतमध्ये घे. काय अवघड झालं.
परस्पर व्यवहार करते. काय नको तिला, मला विचारायचं काम आहे का नाही तिचे?
अहो सरपंच, गावात गेलतो तुमच्याकडे, पण मला कळलं तुम्ही घरीच आहे.
हा, घरीच आहे, बसलो जरा चिंतेत आहे.
कसलं टेन्शन घेतलंय तुम्ही?
काय सांगायचंय सागर, घरात पैसे ठेवलं होतं, आता गरज आहे म्हणल्यावर बायकोने काय केलं, कोणाला तरी उसणं दिलं.
हा, तुम्हाला सांगितलं का नाही
मला सांगायला पाहिजे का नको? तिने विचारायचं तर पाहिजे की मी अमक्याला देते अमक्याला, माझ्या परस्पर तिने व्यवहार केला आणि दिल्यात उसणं. आता काय करायचं? मग ती राग रागाच्या भरात मी तिला काय केलं, हाकलून लावली. भांडणं झाली काडाकायची आमची.
सरपंच? पण हे नाही पटलं, हे एवढ्याशा गोष्टीला किरकोळ राव तुम्ही हाकलून दिली हे सरपंच बाईला.
अवा आज ती पैसे दिलं, उद्या काय बी दिल ना, तिचा काय नियम आहे का?
म्हणजे म्हणजे काय दिलं नेमकं?
काय म्हणजे घरातले भांडी देईल, कुठं काय आणखी काय धान्य देईल, कुठं काय बी देईल ना ती कोणाला बी.
हो का?
मला विचारायचं काम आहे का नाही तिचं?
तुम्हाला शंभर टक्के विचारायचं काम आहे, पण माझं ऐकून घेता का?
आणि मग
मला काय वाटतंय माहित आहे का, सरपंच अशा नाहीत काय, सरपंचीन बाय अशा नाहीत, त्यांनी काहीतरी चांगल्या कामाला किंवा कशाला तरी घालावलं असतं, त्याला वायपट नसतील घालावलं, एवढं मला वाटतं.
सा सागर, तुझ्यापेक्षा जास्त अनुभव मला आहे, माझी बायको आहे ना ती. मला अनुभव जास्त आहे का कोणाला? मी तिच्यावर लग्न लागलं तेव्हापासून बघतोय मी, माझ्या डोक्याला किती ताप झालाय ती. आजची गोष्ट नाही, मग मी काय येडाय का तिला हाकलून द्यायला?
आता काय कस काय सरपंच
आपल्याला नाही पटलं दिली हाकलून दिला. आणि असं कुठं व्यवहार असतो होय? मला कमीत कमी विचारायला पाहिजे पाहिजे की मी अमक्या तमक्याला पैसे देते घरातलं,
नाही, हे शंभर टक्के आहे की तुम्हाला विचारणं गरजेचं आहे का?
ते मालक आहे का नाही?
हा
मग नवऱ्याला नाही विचारत, मग विचारा ना कोणाला ती.
नाही बरोबर आहे, तुम्हाला विचारायला पाहिजे होतं. ही ही लय मोठी चुकी झाली त्यांची.
आणि मग म्हणून टेन्शन आलं माझ्या डोक्यात, दिली हाकलून, काय हिला करणार?
नाही पण हाकलून नका देऊ, बोलवून घ्या.
येईल बघायला तर दोन चार दिवस तिला काढू दे तिकडे माहेरात, म्हणजे समजल तिला.
बरं माझं काम काय करताय मग?
काय करायचं काम तुमचं?
बरं ऐका की, माझं एक काम करा की.
काय तुझं काम? काय अक्कल बिक्कल आहे का नाही? माझ्या घरात काय चाललंय? एवढा बा- महाभारत झालंय, मी ते बायकोला हाकलून दिली आणि तुझं आणखी रोज का रोज उठायचं आणि माझ्या कामाला यायचं. मी करेल बघू चार दिवसांनी.
सरपंच राव असं हाकलू नका राव.
माझं नाही नाही, बघील मी नंतर. जा, माझ्या डोक्याला ताप देऊ नको, जा. बघील चार दिवसांनी मी.
तर आपण तुमचं टेन्शन तुमच्या पाशी राहून दे ना सरपंच. हो का, मान्य आहे तुम्हाला टेन्शन आहे, पण तुमचं जे काय असेल ते तुमच्या चार भिंतीच्या आत ठेवा की आमच्या कामावर का गदा आणताय?
तर तू जेव्हा भावाचा माणूस आहे म्हणून तुला सांगितलं मी, नाही काय दुनियाला साऱ्या गावात करतोय दावा.
हा हो की, पण तुम्ही डायरेक्ट म्हणताय तुझं काम जा, माझं मला टेन्शन आहे.
आहे चार दिवसांनी बघील, जा.
अवघड आहे बाबा, कसं काय करायचं?
अरे घरात पैसे ठेवत का नाहीत हा प्रॉब्लेम झाला. पैसे गेले कुठं घरात? त्याला विचारलं पाहिजे. कोणाला दिले आहेत कोणाला नाही, काय तपास नाही काय नाही. पैसे घरातलं जातात म्हणजे कोणा विश्वास ठेवा? घरा बायको नाही, बायकोला माहित नाही म्हणल्यानंतर मला सांगा, बोलायला पाहिजे होतं ना तिने की अमक्याला देती तमक्याला देती किंवा पण तिने नसेल दिलं कोणाला तरी. पण बघू कोण काहीतरी असेल. गाडी कोणाची आली फोर व्हीलर? गावात माझ्या काही एकट्याकच गाडी न ही गाडी कोणाची असेल बघावं लागेल कोणाची. माझ्या काही एकट्याकच गाडी न ही माझ्यापेक्षा कोण वर चढ असेल? अवघडच आहे लका. बघावं लागेल कोणाची गाडी. कोणतरी असेल पाहुणा रावळा कोणतरी असेल. आपल्या गावात काय ताकद आहे कोणाची आपल्यापेक्षा वर चढवायची कोणाची असेल? कोणीतरी पाहुणा आला असेल किंवा भाड्याने बिड्याने आणली असेल कुठून तरी, बघायला पाहिजे.